नमस्कार, मी विश्वजित, तुम्हा सर्वांचं बखर लाईव्हमध्ये स्वागत. मी सध्या स्वारगेटमधल्या अ, या बस आगारात आहे. हा संपूर्ण अ, हा जो परिसर पाहिला तो स्वारगेटच्या बस आगारामध्ये येतो आणि या ठिकाणी या अ, तीन ते चार बसेस अशा आहेत ज्या दुरावस्थेत आहेत आणि याच बसेसमध्ये खरं तर अ, अवैध अ, धंदे जे आहेत ते चालल्याचं उघडकीस आलं. काल याची पोलखोल जी आहे ती ठाकरे गटाकडून करण्यात आली. आता ह्या ज्या बसेस या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत त्या या एस टी महामंडळाच्या सर्व शिवशाहीच्या बसेस आहेत, ज्यांची अत्यंत दुरावस्था, अतिशय भंगार अवस्थेत पडलेल्या या बसेस आपल्याला अशा एका एका बाजूला सारून लावल्याचं पाहायला मिळतंय. आपण थोडंसं आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये नेमकं या बसमध्ये काय काय चालत होतं याचा एक थोडासा आढावा मी तुम्हाला थोडंसं देतो. तर काल जी घटना घडली, काल जे उघडकीस आलं ते अत्यंत धक्कादायक होतं. या ठिकाणी जे काही प्रकार घडत होते ते अत्यंत धक्कादायक होते. या ठिकाणी पत्ते असेल, दारू, दारूच्या बाटल्या, अ, निरोध म्हणजेच अ, कोंडमच्या पाकिटा यूज केलेल्या या सगळ्या या ठिकाणी पडल्याचा पाहायला मिळत होतं. आता या सगळ्या घटनेनंतर आपण या बसमध्ये नेमकी काय परिस्थिती होती ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता खरं तर ही घटना काल आपल्या सगळ्यांसमोर आली आणि त्यानंतर अ, प्रशासन जागं झालं असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आणि सगळ्या बसेसची, ज्या दुरावस्थेतल्या बसेस आहेत जिथे जाळ्या वगैरे लागलेल्या आहेत, अशा सगळ्या बसेसची या ठिकाणी साफसफाई केली. इतकीही केली नाहीये, मात्र ज्या काही इथं अ, सगळं सामान वगैरे होतं, म्हणजे बायकांच्या साड्या असतील, पॅन्ट्स असतील, पत्तेचे कॅट्स असतील, अ, निरोध, कोंडमच्या पाकिटा, या सगळ्या इथं होत्या. आम्ही काल प्रत्यक्ष पाहिलं आणि आपल्याकडे त्याचे व्हिज्युअल्स देखील आहेत, आपण ते देखील दाखवूया. अ, असं सगळं असताना आता हे सगळं या ठिकाणी क्लीन करण्यात आलेलं आहे. मात्र अ, हे भयान वास्तव आहे की स्वारगेटच्या या अशा दुरावस्थेत धूळ खात पडलेल्या भंगार बसेसमध्ये अशा प्रकारचे अवैध धंदे सुरू होते. हे अतिशय अ, भयान आहे. अ, आता सध्या तरी या सगळ्या बसची क्लिनिंग वगैरे केलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला इथं काही जास्त पाहायला मिळणार नाही. पण आपण थोडाफार जरी अंदाज घेतला या ठिकाणी बघा, अ, मला सांगा, या स्वारगेट बस स्थानकामध्ये आपल्याला इंजेक्शन इथं म्हणजे इंजेक्शन जे डॉक्टर वापरतात ते इथं कशा पद्धतीने पाहायला मिळतंय किंवा काय, हे प्रश्न आहे उपस्थित होतोय. तर हा कशासाठी इंजेक्शनचा इथं काय उपयोग? तर हे ख ड्रग्ज घेण्यासाठी वापरलं जाऊ शकतं का, किंवा अनेक प्रश्न उपस्थित होतात. किंवा त्याच्या पाठीमागे ही जी गुलाबी कलरचं कापड आपल्याला पाहायला मिळतंय, हे कापड नेमकं काय? ही एक साडी आहे मित्रांनो. अ, तर असे जे अ, या ठिकाणी आपल्याला अ, पाहायला मिळतंय अशी स्थिती आहे. आता थोडंसं आपण खाली उतरूया, म्हणजे आपल्याला आणखी तुम्हाला वेगळ्या गोष्टी दाखवता येतील ज्या या बसमध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
आता ज्या पद्धतीने मी तुम्हाला म्हटलं की या ठिकाणी ज्या काही वस्तू होत्या त्यांची साफसफाई करण्यात आली, मात्र साफसफाई करतील ते प्रशासन कसले, त्यामुळं या बसच्या आपण खाली पाहिलं तर दारूच्या बाटल्या, माणसांचे कपडे, साड्या, या सगळ्या गोष्टी, निरोधचे पाकिट गुलाबी कलरचं आपल्याला तिकडे पाहायला मिळतंय, असं सगळं आहे. तर साफसफाई करूनही इथे घडलेले काळे धंदे मिटवण्याचा प्रयत्न केलाय, पण ते काय शक्य झालं नाहीये. त्यामुळे आपल्याला आत्ता देखील ती घटना पाहता येते. काल आपल्याला सगळं व्यवस्थित या ठिकाणी खरं तर करता आलं नव्हतं, या तुम्हाला हे सगळं दाखवता आलं नव्हतं, कारण एकूणच आंदोलन सुरू होतं आणि अशा परिस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचल्या नसत्या, त्यामुळे आपण हा सगळा आत्ता व्हिडिओ करतोय. एकूणच या बसमध्ये नाही तर अशा चार बसमध्ये या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. प्रामुख्याने काल आंदोलनात ज्या बसचा उल्लेख झाला ही ती बस आहे आणि या बसमध्ये आपल्याला त्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या होत्या. आता या बसची देखील साफसफाई आपल्याला झालेलं ओके मध्ये केली आहे या ठिकाणी, त्यामुळे या ठिकाणी काय पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी हे हे बघा दिसलं, साफसफाई केली म्हणतायत खरी, पण काळे धंदे कसे लपवणार. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पाहतोय एस टीच्या आगारामध्ये चाललेलं भयान वास्तव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर याच्यामध्ये या एस टी मध्ये एस टी आगारामध्ये लावण्यात आलेले जे सी सी टी व्ही आहेत ते योग्य पद्धतीने लाव नाही आहेत. जे आहेत त्यांची परिस्थिती रामभरोसे आहेत, म्हणजे अक्षरशः सी सी टी व्ही कॅमेरे लोंबकाळत आहेत आणि त्यांची डायरेक्शन वेगवेगळ्या स्थितीत आहेत, त्यामुळे जे कॅप्चर करायला पाहिजे ते कॅप्चर होत नाही आणि अशी सगळी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आता प्रश्न हा आहे की याला सगळ्यांचं अभय कुणाचं आहे नेमकं, म्हणजे असे सगळे अवैध धंदे, पत्ते असेल, जुगार असेल, मटका असेल असेल दारू, बायका म्हणजे या ठिकाणी येतात, म्हणजे हे सगळं एक लॉजिंग सारखा प्रकार या ठिकाणी जो उघडकीस आलाय, याला नेमकं आश्रय कोण देते किंवा याच्या पाठीमागं नेमकं कोण आहे, कुणामुळं हे सगळे प्रकार या ठिकाणी सुरू होते, हे अजून समोर येणं बाकी आहे. अर्थातच तेच थोड्या काही दिवसांनी पोलीस याच्या संदर्भात भूमिका घेतील आणि जे काही त्याच्यावरती म्हणजे इन्व्हेस्टिगेशन होईल त्यातनं समोर येईल की ह्याला नेमकं अभय कुणाचं होतं, या सगळ्या गोष्टी कशा सुरू होत्या, कुणाच्या मार्फत सुरू होत्या आणि नेमकं हे काही वेगळं वेगळं काही असं घडत होतं का. पण अत्यंत पाहिलं तर सगळ्या एकूण एक परिस्थिती म्हणजे स्वारगेट आगारात त्या ठिकाणचं जे काही प्रशासकीय सेवा पुरवणाऱ्या ज्या काही म्हणजे ज्या प्रायव्हेट एजन्सीला ज्या काही सुरक्षा रक्षक असेल त्यांचा हलगर्जीपणा, त्यांचं व्यवस्थित लक्ष न लक्ष न नसणं, देखरेख न करणं आणि अशामुळे कुठेतरी या आरोपींचं किंवा या अशा वृत्ती फा- अ, या ठिकाणी अशा काही घटना करतायत. त्यामुळे एकूणच हे तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं आपण अं, स्वारगेट आगारामध्ये घडणारं एक भयान वास्तव आम्ही तुमच्यापर्यंत दाखवलेलं आहे. विश्वजित भालेराव, BAKHAR Live, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.